रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, पाच सहा जागा अशा आहेत की जिथून वंचित बहुजन आघाडीचा खासदार शंभर टक्के निवडून येऊ शकतो. त्यामध्ये अकोला, अमरावती आणि पुणे या तीन जागांचा सर्वात वरती नंबर लागतो. आणि खास करून अकोल्यामध्ये जेथून मुस्लिम मतदान हे वंचित बहुजन आघाडीला भेटणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि खास करून जर काँग्रेसने जर उमेदवार जर दिला नसता तर लाखोंच्या मतांनी माननीय prakash ambedkar साहेब निवडून आले असते. परंतु काँग्रेसने उपकाराची जाणीव ठेवली नाही किंवा काँग्रेसचं भारतीय जनता पार्टीसोबत काय साटलोट आहे हे आपल्या आता सर्वांना हळूहळू माहीत होत आहे. आणि असं जरी असलं तरी मुस्लिम मतदान हे वंचित बहुजन आघाडीला मिळणं खूप महत्त्वाचं होतं. आणि कालच मी एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये asudoddin owesi आहेत, यांनी माननीय prakash ambedkar साहेबांना जरी त्यांच्यासोबत युती नसली तरीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि तेथील सर्व मुस्लिमांना वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्यास सांगितलेलं आहे. अकोल्यामधील सर्वच मुस्लिम AIMIM सोबत आहे असं नाही, वंचित बहुजन आघाडीसोबत काही मुस्लिम आहे, काँग्रेस पक्षासोबत काही मुस्लिम आहे आणि AIMIM सोबत काही मुस्लिम आहे. मोठ्या प्रमाणात अगोदरच मुस्लिम समाज AIMIM सोबत आहे आणि अशामध्ये एम I एमने पाठिंबा दिला म्हणजे आता जो उर्वरित थोडाफार मुस्लिम समाज राहिलेला आहे दहा वीस टक्के, त्या मुस्लिम समाजाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी एक मुखाने एक गट्टा, आपल्यातील अनेक जण मुस्लिमातील चाळीस टक्के लोक मतदानाला जात नाहीत, त्या मुस्लिमांना सुद्धा आव्हान आहे, तुम्ही अकोल्यामध्ये न राहता अनेक मुस्लिम बांधव हे मुंबई, पुणे इतर ठिकाणी कामाला असतात, अशा सर्व मुस्लिम बांधवांनी मतदानासाठी अकोला येथे येऊन त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या बूथवर येऊन पूर्णपणे शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. आणि हे शंभरच्या शंभर टक्के मतदान हे केवळ आणि केवळ माननीय prakash ambedkar साहेबांना झालं पाहिजे. अकोल्यातील मुस्लिम बांधवांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. काहीही झालं, उद्या उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊ शकतात, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊ शकते, परंतु वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पार्टी हे भारतीय जनता पार्टीला कदापिही पाठिंबा देणार नाहीत. आणि मग अशामध्ये आपल्यासमोर दोन पर्याय राहतात, एक काँग्रेस आणि दुसरा वंचित बहुजन आघाडी. आता ज्या भागामध्ये काँग्रेसचा उमेदवार स्ट्रॉंग आहे अशा ठिकाणी काँग्रेसला मतदान करायला मुस्लिमांनी काही हरकत नाही, परंतु ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार स्ट्रॉंग आहे, उदाहरण द्यायचं म्हटलं तर अकोला आणि अमरावती या दोनही ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार एकदम स्ट्रॉंग आहे. अमरावतीमध्ये जरी आनंदराज आंबेडकर हे सेपरेट लढत असले तरीसुद्धा मित्रांनो त्यांचेसुद्धा निवडून येण्याचे भरपूर चान्सेस आहेत. आणि पुण्याचं तर न विचारलेलं बरं, पुण्यामध्ये शंभर टक्के जर पुण्यातील सर्व मुस्लिमांनी आणि मराठा समाजाने जर पाठिंबा दिला किंवा मतदान केलं तर वसंत मोरे तिथून शंभर टक्के निवडून येत आहेत. आपला आजचा विषय अकोल्यापुरता होता. अकोल्यातील मुस्लिम बांधवांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की माननीय prakash ambedkar साहेब आणि एक सर्वसाधारण खासदार यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माननीय prakash ambedkar साहेब संसदेच्या बाहेर जरी बोलले तरी सुद्धा त्यांच्या शब्दाला किंमत असते. माननीय prakash ambedkar साहेब संसदेत जरी नाही गेले तरी सुद्धा त्यांना विचारात न घेता काही घडामोडी या देशामध्ये होऊ शकत नाहीत. आणि विचार करा, जर माननीय prakash ambedkar साहेब संसदेमध्ये गेले तर त्यांच्या शब्दाला अजून वेटेज वाढणार आहे, किंमत वाढणार आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस खासदार एकीकडे आणि एकटे माननीय prakash ambedkar साहेब एकीकडे, अशा पद्धतीची आपण तुलना करू शकतो. आणि याचा विचार करून सर्वांचा आवाज मुस्लिमांचा, मराठ्यांचा, ओबीसींचा, दीनदलितांचा, वंचितांचा, आदिवासींचा, भटक्यांचा, सर्वांचा आवाज म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. आणि आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, खास करून अकोला मतदारसंघामध्ये असणारा जो मराठा समाज आहे, माझ्या माहितीस तो पंचवीस टक्के मराठा समाज आहे. काँग्रेस पक्षाने जरी मराठा उमेदवार दिला असला, काँग्रेस पक्षाने खरं तर भयंकर चूक केलेली आहे. खरं तर काँग्रेस पक्षाने सात जागावर पाठिंबा भेटत असताना तो घ्यायला हवा होता आणि दोन चार जाग्यावर का होईना वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा द्यायला हवा होता. परंतु काँग्रेस पक्षाने म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील जे काँग्रेसचे नेते आहेत यांनी भयानक अशी चूक केलेली आहे. परंतु मराठा बांधवांनो आणि मुस्लिम बांधवांनो, तुम्ही ही चूक करू नका. अकोला येथील काँग्रेसचा उमेदवार हा मराठा समाजाचा आहे आणि मी सुद्धा मराठा आहे आणि तरीसुद्धा माझ्या मराठा बांधवांना आव्हान करतो की जात न पाहता, हा भेद न पाहता आपण माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहावं आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना एक नम्र आव्हान करतो की आपण सर्वजण ताकदीने ज्यांना ज्यांना शक्य होईल प्रत्येक जिल्ह्यातून शंभर दोनशे कार्यकर्ते अकोल्यामध्ये जा आणि निवडणूक होईपर्यंत प्रत्येक बुथावर आपली ताकद लावा, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचा. अकोल्यामधील ओबीसी बांधवांनी तर माननीय prakash ambedkar साहेबांना पाठिंबा दिलेलाच आहे. ओबीसी, मराठा, मुस्लिम, दलित या सर्व घटकांपर्यंत पोहोचा. आणि मी म्हणतो माननीय prakash ambedkar साहेबांचा केवळ विजयच नव्हे तर लाखोंच्या फरकाने माननीय prakash ambedkar साहेबांना निवडून आणा. आणि मित्रांनो, सर्वांनी ठरवलं, एक रणनीती बनवली तर हे शंभर टक्के सहज शक्य आहे. सर्वांनी तिथं ताकद लावा. ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी वंचित बहुजन आघाडीला पैशाची मदत करा, कारण निवडणुकीमध्ये पैसासुद्धा खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचा. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून एक टीम बनवून अकोल्यामध्ये जा आणि प्रत्येक घरापर्यंत पोहोचा. मुस्लिम बांधवांनो, आता विचार करा, एम I एमने पाठिंबा दिलेला आहे. मुस्लिमातील एक मोठा घटक अगोदरच माननीय prakash ambedkar साहेबांसोबत आहे. मराठा समाजातील एक घटक अगोदरपासून माननीय prakash ambedkar साहेबांसोबत आहे आणि जो उर्वरित मराठा समाज आहे यांनी आपला उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार हा मराठा आहे असं समजून जातीकडे न वळता विचाराकडे वळा. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा जो विचार आहे हा विचार समतेचा आहे, हा विचार संविधानाचा आहे, त्याच्याकडे वळा आणि विचार करा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.